बिहारमधील विजय म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या विकासावर जनतेच्या विश्वासाचं प्रतीक असल्याचं मत भाजपा महानगरपालिका निवडणूक प्रमुख रघुनाथ कुलकर्णी यांनी व्यक्त केलं.
बिहार विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीसह एन डी एला मिळालेलं घवघवीत यश हे बिहारमधील जनतेच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या विकासावर असलेल्या विश्वासाचं प्रतीक आहे, असं प्रतिपादन भाजपचे सोलापूर महानगरपालिका निवडणूक प्रमुख रघुनाथ कुलकर्णी यांनी केलं. बिहारमधील भाजप एन डी एच्या विजयाबद्दल शुक्रवारी भाजप शहर मध्यतर्फे आमदार देवेंद्र कोठे यांच्या संपर्क कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी प्रचंड जल्लोष करत विजय साजरा केला. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी भाजप महापालिका निवडणूक प्रमुख रघुनाथ कुलकर्णी यांना मिठाई भरवत, गुलाल लावत पक्षाच्या विजयाबद्दल अभिनंदन केलं. त्यानंतर भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात जल्लोष साजरा केला. यावेळी कार्यकर्त्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो, बिहार चुनाव तो झाकी है, पश्चिम बंगाल बाकी है अशा घोषणा दिल्या. रघुनाथ कुलकर्णी पुढे बोलताना म्हणाले की सन दोन हजार चौदा पासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून बिहारमध्ये विकास घडत आहे. तेथील जंगलराज समाप्त करण्याचा निश्चय बिहारच्या जनतेनं केला होता. विरोधकांनी अनेक आरोप करून देखील बिहारच्या जनतेनं महागठबंधनला नाकारत भारतीय जनता पार्टीला सर्वात मोठा पक्ष म्हणून मान्यता दिली आहे. तसंच एन डी एला भरभरून यश दिलं आहे. बिहारच्या जनतेनं विरोधकांना त्यांची जागा दाखवून दिली आहे, असंही भाजपचे महापालिका निवडणूक प्रमुख रघुनाथ कुलकर्णी या प्रसंगी म्हणाले.
आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की दोन हजार चौदापासून जो विकासाचा रथ देशभरात धावतोय त्याचाच एक भाग म्हणून गेल्या सात ते दहा वर्षापासनं बिहारमध्ये ज्या पद्धतीने विकास घडतोय त्याचा एक परिणाम म्हणून आणि काही वर्षांचं जंगल राज्य हे बिहारच्या जनतेने समाप्त करायचं ठरवलं आणि त्यामुळं आज हे यश पाहायला मिळतंय. सुमारे दोनशेच्या वर आत्ता एन डी एला आघाडी दाखवत आहेत आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा सगळ्यात मोठा पक्ष आहे, त्या खालोखाल जनता दल युनायटेड आहे आणि अनेक आरोप करून सुद्धा अनेक प्रकारचे विविध आरोप करून सुद्धा बिहारच्या जनतेने जे राष्ट्रीय गठबंधन आहे त्या गठबंधनाला त्या बिहारमध्ये त्यांची जागा दाखवून दिली. याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी बिहारच्या जनतेचे खूप खूप आभार मानतो.
आमदार देवेंद्र कोठे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत देश मोठ्या ताकदीनं उभा आहे, याची जाणीव जनतेला असल्यामुळं जनतेनं इतर अनेक राज्यांप्रमाणे बिहार निवडणुकीतही भाजप आणि एन डी एला मोठं यश दिलं आहे. विरोधक ई व्ही एमच्या आडून भाजपवर टीका करत होते. हा निकाल म्हणजे विरोधकांना चपराक देणारा निकाल आहे, असंही आमदार देवेंद्र कोठे याप्रसंगी म्हणाले. यावेळी ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करत भाजप कार्यकर्त्यांनी एकमेकांना मिठाई भरवत नागरिकांना मिठाईचं वाटप करून जल्लोष साजरा केला.
नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो, देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. भारत माता की.